नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या आमच्याकडून आपल्या यूट्यूब पुऱ्या फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज सर्वांनी पुरणपोळीचा बेत बनवलेला आहे. तर सर्वांनी कोणी आपली गुढी उभी केली असेल, घरी आमच्या केलेली आहे सासरवाडीत <clears throat> आणि मी इथं करत नाही. सकाळी दुसऱ्या चॅनलवर माहिती दिलेली आहे. तर जयू तुमचे काय काय बनवते शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर चला, सोनू पिलू आहेत आत बसलेले आहेत, टी व्ही बघत, तुम्हाला आवाज येत असेल तर माझ्या संगतीला तुम्हाला घेऊन जाते. आज बनवण्याचा बेत काय आहे नक्की बघा, कारण सोनू पिलू बसले, त्यांची पुस्तकाची धावपळ चाललेली आहे. गायू तर एवढी माझी नटखट झालेली आहे. हो का, ही डाळ आहे पुरणपोळीची तर लावलेली आहे, डाळ शिजवून घेतलेली आहे, गूळ टाकून शिजायला ठेवलेली आहे आणि गॅस ही केलेला आहे. गुढीपाडव्या इथं गुढी तर उभी केली नाही, पण घरी केलेली आहे. चला, इथं काय आणि घरी काय सेमच आहे. तर सर्वांनी पोळी केली. मावशीनी कॉल केला होता मला की सविता मावशीनी कॉल केला होता, बाकीच्या माझ्या बहिणीने मेसेज केला होता. आणि कराडवरून ही डाळीला आमटीला घेतलेली आहे डाळ. पिलू सोनू आवाज कम कर, सोनू आवाज कम करो बेटा. तर सगळीकडून शुभेच्छा दिल्या, खूप आनंद झाला बरं का. आणि माझ्या हाताच्या राजश्रीला खूप आवडायचं लसूण सोलून घेतलं आहे आणि थोडं मिक्सरला लावते लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि टमॅटो. मला ताईने सांगितलेलं की ताई विद्याताईने बिना टमॅटोची पण एक वेळ आमटी करून बघा म्हणून. आणि ताई मी अधूनमधून करत असती पुरणपोळीचा बेत, तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवत नसते मी. थोडंसं डाळीला फिरवून घेऊ आपण, पण तेव्हा आपण बघितलेलं बनवून मी बघितलेलं, ट्राय केलेलं. ती रेसिपी काय टाकली नाही आमटीची, अधूनमधून बनवत असते बरं का मी, असं नाही की बनवत नाही म्हणून असं नाही, बनवती. तर त्यात बनवलेलं सोनू म्हणला की मम्मी मला तर आवडली, खूप आवडली बरं का बिना टमॅटोची. पण सोनू म्हणला की नाही मम्मी मुझे ना टमॅटो वा वाली म्हणजे टमॅटोचीच त्याला चटणी ती आमटी पाहिजे. तर चल म्हणलं बाबांनो टमॅटोचीच बनवूया. तर थोडीशी डाळ लागलेली आहे बरं का, ताकद लावून आता डाळ आपण फिरवत आहे, छानपैकी शिजलेली आहे आणि आता वाटायची. आणि त्याच्या आधी आता डाळीला श फिरवलं आहे. आता टमॅटो बघा टाकते परत, टमॅटो दोन्ही पण कापून घेतलेत <clears throat> आणि मिक्सरला बारीक लावून घेतलं, लावून घ्यायचं. ह्यो बघा कढीपत्ता आणलेला आहे. कढीपत्तावाली बिचारी तर भांडणच करायला लागली. म्हणजे तीन झाडं आहेत, तुम्हाला दाखवते, तीन झाडं आहेत खाली. त्या तिन्ही झाडामध्ये एवढी मोठी मोठी आहेत ना. माझ्या सासरवाडी तर एक झाड आहे, त्या झाडावर असे एवढी माणसं नेतात ना, सासरवाडीला. तर आम्ही कुणाला मना करत नाही बरं का. कढीपत्ता घेतला म्हणून काय होतंय बघा, ही मिक्सर मी असं बारीक करून घेतलेलं आहे ती. आणि त्या म- कढीपत्ता मागितलं, तोडून फेकती झाडं. आणि ह्याला फोडणी लावते बरं का, आमटीला फोडणी लावूया. आमटीची बोलत बोलतच लावते. तर अं, तिला म्हटलं कढीपत्ता दे मॅडम, तर म्हणते अं, म्हणजे असं काय तिनं ठीक आहे म्हणली आणि एवढं दिलं. आणि म्हणजे असं तिचं वाकडं तिकडं तोंड झालेलं आहे. जशी बोलायची ना पहिली, आता बोलायचं पण सोडून दिलं आहे. म्हणजे ती फिरवायला लागली, तिला असं वाटतंय की परत अजून मागायला येईल का काय. बाई बिना कढीपत्त्याचं खाल्लं म्हणून काय होणार नाही. प हे शेवट माझा कढीपत्ता म्हणजे जेवढा वाचल तेवढा मी फ्रीजमध्ये ठेवून घेते. तर आमटी बनवूया आपण. तर बिचारी तोंड तिकडं करून बसली आणि एवढी म्हणजे एवढी कढीपत्ता आहे, तुम्हाला मी व्हिडिओ बनवूनच दाखवते. लय मोठी झाड आहेत, लहान नाहीत आणि कुणाचं नसतं ही, सर्वांचे असते. तर आमटी बनवण्याची पद्धत बघा आहे तशीच आहे पहिल्यासारखी. तर मी काय केलं, ठीक आहे म्हटलं जाऊ दे. आणि ते कसं असतं माहिती आहे का, हे हो का मसाला पण मी म्हणजे हे हे करून घेतलं आहे फ्राय. आणि आता आपण ते बेटर आहे ते डाळीचं राहिलेलं पाणी ते घालू याच्यात. आणि एवढं वाईट वाटलं ना त्या बाईचा चेहरा बघून, मी कुणाच्या दरवाजात तर जात नाही. चला आमटीच्या बोलत बोलत ही आमटी पण बनली आपली. कोणाचं वाईट करायचं बोलायचं नाही आज गुढीपद पाडव्याच्या दिवशी, पण कढीपत्ताचा आपण कोणाला मागायचा नाही. हे तर सर्व आता मी झाडं लावली तर माझं थोडी असतं, हे सर्वांचं असतं. मी सोडून जाणार, माझ्या जागी कोणी येतं दुसरं, मग तशीच असते. मग किती सांगायचं काय सांगायचं, त्या बाईचं तोंडच फिरलेलं आहे. तर आमटी आपण अशी बनवलेली आहे बघा, छान बनली का नाही. तर आज तुम्हाला झमझणी चविष्ट सर्वांच्या घराच्या पोळ्या मला खायच्या आहेत, मी येणार आहे खायला, ठीक आहे. तर बघा आमटीला अशी उकळी यायला लागलेली आहे. तर आता भात ठेवते थोडा, ठीक आहे. भात ठेवून आता बनवायचं. गायू राणीला अधूनमधून जाऊन बघून यावं लागतं मला. तर भात धुवून मी कुकरला लावून घेतलेला आहे. तर चला आमटी पण दाखवते, आमटीला पण उकळी यायला लागले. तर हे का अशी आहे आपली आमटी. तर आता भरपूर अशी उकळी यायला लागली. आता आटस्तवर थांबायचं थोडं आणि थोडंसं हे बघून घेऊया आपले डाळीचं. डाळ आपण शिजायला ठेवलेली गुळातली, हे बघा ठेवलेली आहे सो म्हणजे फॅनच्या खाली. आता पिसून घेऊया. त्याच्या पीठ ठेवलेलं बघा मळून मी भिजण्यासाठी. ते डाळीचं थंड होस्तवर ही दाखवते. हे बघा असं पिठाला मी केलं आहे आणि आपली आमटी बनली. आमटी टाकूया आता आपण ही. आणि मी पुरण पण बारीक करून घेतलं, कोथिंबीर टाकली आमटीत आणि बारीक करून घेतलेलं आहे. आता असं डाळीचं म्हणजे आपलं पुरण. आणि आता पोळी बनवायला स्टार्ट करूया. तर चला पॅनमध्ये बनवणार आहे पोळी, कारण बघा गाडी डर डर चालू आहे. तर, तर पॅनमध्ये बनवलेली आहे, मागच्या वेळी पण बनवली त्यांना सर्वांना खूप आवडली बरं का. तो मी जास्त भरते डाळ, आणि जास्त म्हणजे भरूनच मी पोळ्या बनवत असते पुरण. मग जावई बापूंना खूप आवडते, खूप म्हणजे खूप. सोनू पिलूला सर्वांना आवडते आणि तुपावर खातेत, भरपूर तूप घ्यायचं आणि खायचं. कुरड्या भातोड्या आजकाल ह्या वर्षी आपण बनवलेत, मग खायचं बरं का. तर व्हिडिओ आवडत असेल, आवडला असेल आजचा तर लाईक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण उशीर मी टाकत आहे आज, व्हिडिओला लेट झालं आहे, कारण घरी लई काम होती घरी आणि मुलं पण आता धावपळ इकडं तिकडं चाललेले आहेत. पेपरची तयारी चा म्हणजे शाळेची न्यू नवीन क्लासमध्ये जाण्याची तयारी आहे ना, तर पुस्तकं बिस्तकं इकडं तिकडं पळायचं चाललेलं आहे. तर मावशींच्या माझ्या हातचं मला नाही आवडत, पण सर्वांना खूप आवडतं, त्यातच आनंद घ्यायचा मुलांना मिस्टरांना. तर तुम्ही पण या, मी तुमच्यापाशी येणार आहे नक्कीच, महाराष्ट्रामध्ये लवकरच येईन. म्हणजे आता नाही, आता काही याचं होत नाही, अठरा वर्षाचं म्हणजे इथं सर्व्हिस पूर्ण झाल्यावर जाता याचं, तिकडं काही याचं नाही, आता काय नाही राहिलेलं घरी तिकडं इकडं, मग याचं कुठं राहायचं, त्यासाठी आता इकडंच राहायचं आणि रिटायर झाल्यावर नक्कीच यायचं. तोपर्यंत बाय बाय आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, धन्यवाद.